ठरलं तर मग या मालिकेच्या 17 मार्चच्या जबरदस्त भागामध्ये प्रियाच्या कर्माची शिक्षा आता प्रियाला जबरदस्त मिळणार आहे, ज्यासाठी प्रियाच्या आता तोंडातून जो शब्द बाहेर पडलाय आणि त्यामुळेच मधुभाऊ सुटलेत हे ज्या वेळेला महिपतला समजलंय, महिपतने प्रियाची सगळी भांडेफोड करून तिला पूर्णपणे नेस्तनाबूत केलंय. इतकं तर प्रतिमाने सगळ्या सुभेदारांचे झटक्यात डोळे उघडलेत, सगळ्यांच्या डोळ्यात झणझणीत अंजन घातलंय. असं प्रतिमाने काय केलंय सगळं सगळं पाहूया. इकडे 17 मार्चच्या भागामध्ये सगळे सुभेदार बसलेले असतात आणि तिकडे प्रतिमासुद्धा असते. आणि त्याच वेळेला प्रताप म्हणतो, काय ग कल्पना, अगं अर्जुन आणि त्याची ती बायको अचानकपणे कुठे निघून गेले? मला तर त्यांचं काही कळतच नाहीये. यावरती मग आता कल्पना सांगायला लागते, काय सांगू, मला पण काही कळत नाहीये. म्हणजे ना अर्जुन तर बायकोच्या नादाला लागून हल्ली काहीतरी विचित्रच वागतोय. त्यावरती विमल सांगते, माझ्यासुद्धा ही गोष्ट लक्षात आली होती की अर्जुन दादा आणि सायलीताई घरात नाही आहेत. मी मागच्या साईडला जाऊन त्यांना पाहिलं होतं, पण मला ते कुठेच दिसले नाहीत. असं म्हटल्यावरती मग आता इकडे पूर्णाजी म्हणते, कसं झालंय हल्ली त्यांचं, बायकोच्या नादाला लागतो आणि काहीही करतो. त्यावरती कल्पना म्हणते, त्या दिवशीसुद्धा आता आम्हाला न सांगता रात्रभर गायब होता. यावरती पूर्णाजी म्हणते, काय रात्रभर गायब होता? यावरती आता इकडे कल्पना सांगायला लागते, हो, कोणत्या तरी केस संदर्भात काहीतरी शोधायला गेला होता. हल्ली बेजबाबदारपणा त्यांचा खूप वाढलेला आहे. तेवढ्यात आता इकडे पूर्णाजी म्हणते प्रतिमाला, काय ग तन्वीचा काही फोन वगैरे, तन्वी कुठे आहे? यावरती आता इकडे सांगायला लागते लगेचच प्रतिमा की तन्वी घरी गेली, मला मघाशी सुमनचा फोन आला होता, नागराजने सुमनला सांगितले की तन्वी आहे म्हणून घरी. असं म्हटल्यावरती पूर्णाजी म्हणते, बघितलंस म्हणजे कसं आहे, ही पद्धत असते, फोन करून कळवायची काही पद्धत असते की नाही, पण या लोकांना काही पद्धतच नाही आहे. म्हणजे अर्जुन असा नाही आहे, पण सायलीच्या नादाला लागून तो पण बदललाय. यावरती आता इकडे प्रतिमा म्हणते, नाही हो, म्हणजे सायली इतकी समंजस आहे ना की ती या सगळ्यामध्ये असं काही करेल असं मला तरी वाटत नाही, असं प्रतिमा सगळ्यांना समजवत असते. इकडे आता प्रतिमा जरी सायली आणि अर्जुन यांची बाजू घेत असली तरी बाकी सुभेदारांना काही ते पटत नसतं. आणि हे सगळं चालू असताना आता अर्जुन मधुभाऊंना घेऊन तिकडून निघून आलेला असतो आणि सगळ्यांच्या समोर येऊन उभा, पण मधुभाऊंना त्यांनी बाहेरच ठेवलेलं असतं. अर्जुन सायली आल्यावरती सगळेजण त्यांच्यावरती तुटूनच पडतात. त्यावरती प्रतिमा म्हणते, काय गं सायली, तुम्ही कुठे गेला होतात अचानकपणे? यावरती सायली सांगायला लागते, प्रतिमा आत्या, अहो मधुभाऊंना आणण्यासाठी आम्ही गेलो होतो. यावरती आता सगळ्यांना जबरदस्त धक्का बसतो. त्यावर सायली सांगते, मधुभाऊंच्या जीवाला धोका होता आणि त्यांच्या जीवाला धोका असल्यामुळे त्यांना एका सुरक्षित ठिकाणी आम्ही ठेवलं होतं, पण त्याचाच ना महिपतच्या लोकांना त्यांचा पत्ता लागला आणि म्हणून त्या ठिकाणावरून सुखरूप आम्ही मधुभाऊंना आणण्यासाठी गेलो होतो. असं म्हणत सायली आता मधुभाऊंना सगळ्यांच्या समोर घेऊन येते आणि सगळ्यांचे लगेच डोळे विस्फरतात. हे काय, मधुभाऊंना इकडे घेऊन यायला सांगितलं कोणी? असं म्हणत सगळेजण सायलीवरती डायरेक्ट अटॅक करतात. इकडे तोपर्यंत महिपत खूप चिडलेला असतो, कारण प्रियाच्या मूर्खपणामुळे, प्रियाने एक शब्द बोलल्यामुळे भांगेच्या नशेत मधुभाऊ सुटलेले आहेत आणि त्यामुळे चिडलेला आता इकडे महिपत सांगत असतो, नागराज शेठ, ह्या मुलीमुळे तो मधुकर पाटील सुटला. आता हिचं काय खरं नाही, हिला याची शिक्षा मिळणार. जर तो मधुकर पाटील सापडला असताना तर माझी साक्षी बाहेर आली असती, पण हे शक्य झालं नाही. हे फक्त या तन्वीमुळे ना, खोटारड्या तन्वीमुळे. आता हिला काय शिक्षा देतोय ते बघा. आजच्या आज हिचा जीव घेणार आहे. एक काम करा नागराज शेठ, आत्ताच्या आत्ता मोठ्याने म्युझिक लावा, मराठी गाणं लावा, मराठी गाणं. म्हणजे कसं आहे, मी आत्ता गोळी चालवून हिला मारेन ना, तो आवाज बाहेर जायला नको, म्हणून मराठी गाणं लावा आणि त्या गाण्यावर नाचत नाचतच मला हिला मारायचं आहे. असं म्हटल्यावरती प्रिया चांगलीच घाबरते. काय बोलताय तुम्ही? अण्णा सर, अण्णा सर प्लीज मला मारू नका, मी तुमच्या मदतीलाच येईन. यावरती आता इकडे चिडलेला महिपत म्हणतो, तू आणि मदतीला? अगं काय मदत केलीस ते कळलं ना? भांगेच्या नशेत मूर्ख मुली त्या सायलीला सांगितलंस की मधुकर पाटील तर रणदिव्यांच्या इथे आहे आणि सगळं काम तमाम करून टाकलंस. असं म्हणत चिडलेला महिपत प्रियाच्या अंगावर धावून जातो आणि चला लवकर म्युझिक लावा. इकडे नागराज सुद्धा मराठी म्युझिक, आवाज वाढव डीजे तुला आईची शपथ आहे हे गाणं लावतो आणि त्या गाण्यावरती महिपत नाचत नाचत गोळ्या चालवत प्रियाला मारायला लागतो. इकडे तोपर्यंत आता सायलीने सगळ्यांना सांगितलेलं असतं की मधुभाऊंच्या जीवाला धोका आहे आणि म्हणून मी त्यांना इकडे आणलंय. त्यावरती अर्जुन म्हणतो हो, आणि सध्या त्यांच्या जीवाचा धोका टळेपर्यंत मधुभाऊ इथे राहतील. इथे राहतील म्हटल्यावरती प्रताप लगेच चटपटतो आणि प्रताप सांगायला लागतो, हे बघ अर्जुन, तू आता ना या सगळ्यामध्ये स्वतःचे निर्णय स्वतः घेऊ नकोस. या घरात कोण राहणार कोण नाही राहणार हा निर्णय आम्ही घेणार आणि यांना या घरामध्ये स्थान नाही आहे. आणि आता तू कायद्याची भाषा करू नकोस. ज्याप्रमाणे कायद्याची भाषा करून तू या घरात आलास ना, त्याचप्रमाणे कायद्याची भाषा करून आता यांना ह्या घरात ठेवू नकोस. आम्ही कुणीही यांना या घरामध्ये ठेवण्यासाठी तयार नाही आहोत. असं म्हणत अश्विन, कल्पना, प्रताप, पूर्णाजी सगळेच जण मधुभाऊंना ठेवण्याच्या विरोधात असताना मधुभाऊ म्हणतात, साऊ बाळा, तू ना मला आग्रह करू नकोस. मी तुला याआधी सुद्धा सांगत होतो की मला इथे नको आणूस. कसं आहे, तुझं सासर आहे आणि सासरी आता बापाने न आलेलंच बरं, त्यामुळे मी जातो. त्यावरती सायली आता मधुभाऊंचा हात धरते आणि ती सांगते, या घरात कुणी राहायचं कुणी राहायचं नाही हा निर्णय सगळ्यांनी जरी घेण्याचा असला ना तरी मला आत्ता फक्त तुम्ही सगळ्यांनी एकच हे करा, मी तुमच्या हात जोडते. माझ्या मधुभाऊंच्या जीवाला धोका आहे आणि त्यांना न बाहेर पडले तर ते गुंड पुन्हा मारतील, त्यामुळे प्लीज जोपर्यंत धोका टळू शकत नाही तोपर्यंत प्लीज प्लीज माझ्या मधुभाऊंना या घरात ठेवण्याची परवानगी द्या, असं म्हणत सायली कळकळीची विनंती करत असते. पण सुभेदारांपैकी कुणालाही कुणालाही सायलीची दया येत नसते. आणि आता सायली बिचारी हात जोडून उभी आहे आणि अर्जुन तिचा हात पकडतो. थांबा सायली, हे सगळं करण्याची काहीही गरज नाहीये. इकडे आता महिपतने गाणं लावल्यावरती तो हातात बंदूक घेतो. बंदूक घेतल्यावरती तो आता प्रियाच्या समोर येतो. आता या बंदुकीमध्ये 6 गोळ्या आहेत. 6च्या 6 गोळ्या नाचता नाचता मी डोळे बंद करून तुझ्याकडे एक एक करत मारणार. बघू 6पैकी कोणती गोळी तुला लागते, 6पैकी कोणत्या गोळीवरती तुझं नाव लिहिलेलं आहे ते, असं म्हणत चिडलेला महिपत खूपच रागात असतो. आणि आज प्रियाचं काही खरं नाही हे प्रियाला पण समजलेलं असतं आणि हे नागराजला पण समजलेलं असतं. मग आता एक एक करत महिपत गोळ्या चालवायला लागतो आणि आता त्या गाण्यावरती नाचायला लागतो. प्रियाला आता साक्षात समोर मृत्यू दिसत असतो आणि प्रियाची तनतनते. वाचवा वाचवा अण्णा सर, अण्णा सर, नका असं करू, मी तुमच्या मदतीचीच आहे, मी तुमच्या कामाचीच आहे. अण्णा म्हणतो कामाची? कामाची काय नाहीये, तू कामाची वाट लावण्याची आहेस, असं म्हणत आता इकडे महिपत गोळ्यांवरती गोळ्या झाडतोय. प्रियाचा चेहरा पाहण्यासारखा असतो. आपला मृत्यू सेकंदा सेकंदाने जवळ येताना दिसत असतो. इकडे अर्जुन आता सायलीचा हात धरतो. सायलीचा हात धरल्यावरती आता इकडे तो म्हणतो काही माफी मागायची किंवा काही यांना विनंती करण्याची गरज नाहीये. कल्पना म्हणते हे बघ अर्जुन, बाद झालं, ते तिचे वडील आहेत ना, जर ते तिचे वडील आहेत तर ती जबाबदारी तिची आहे. तिच्या वडिलांची जबाबदारी घ्यायला आम्ही काही इथे बांधील नाही आहोत. त्यावरती प्रताप म्हणायला लागतो हो तर काय, एका परक्या मुलीची जबाबदारी आणि परक्या माणसांची जबाबदारी आम्ही इथे घेणार? पूर्णाजी म्हणते हो, या घरात परक्या माणसांना थारा नाहीये आणि मला तर या घरामध्ये हे चालणारच नाही. आता अर्जुन युक्ती करतो. तो आता प्रतिमाकडे पाहतो आणि तोपर्यंत मधुभाऊ हात जोडतात, प्लीज मी तुम्हाला विनंती करतो, माझ्यामुळे माझ्या साऊला किंवा जावी बापूंना काही बोलू नका, मी आत्ताच्या आत्ता इथून निघून जातोय. मला माहिती आहे तुमचा माझ्यावरती राग आहे, माझ्या मुलीवरती राग आहे, पण ना माझा राग माझ्या मुलीवर काढू नका, मी ताबडतोब निघतो. मधुभाऊ जायला निघतात पण सायली त्यांचा हात काही सोडायला तयार नसते, कारण तिला माहिती असतं की मधुभाऊंनी जर का पाऊल इकडून पुढे टाकलं तर मात्र त्यांच्या जीवाचा धोका अधिकच वाढणार आहे. तोपर्यंत इकडे आता प्रिया जीवाची भीक मागत असते, अण्णा सर नको ना, पण अण्णा अजिबात ऐकायला तयार नसतो. अण्णा या सगळ्यामध्ये आता चिडलेला असतो आणि चिडलेले महिपत रागारागात 2 गोळ्या चालवतो. 2 गोळ्या तिकडे असलेल्या रिकाम्या बॉटलला लागतात आणि प्रिया आता घाबरते. त्यावेळेला नागराज तिकडे मध्ये येतो आणि म्हणतो हे बघा, मला माहिती आहे हिने माती खाल्ली, हिने खाल्ले माती, पण काय झालं ना तरी ती रविराज किल्लेदार यांची जगासाठी तरी त्यांचीच मुलगी आहे. जर का आत्ता तिला तुम्ही मारलत ना तर तुमच्या मागे पोलिसांचा ससेमिरा असा काही लागेल ना की या सगळ्यामध्ये पुन्हा आपल्याला त्याच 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 गोष्टींसाठी अडकून पडायला लागेल. असं म्हटल्यावर ती महिपत म्हणतो, काय झालं तरी चालेल, पण आज हिचा कोथळा जोपर्यंत बाहेर काढत नाहीये ना तोपर्यंत मी गप्प बसणार नाहीये. नागराज शांत करतो, हो आपण हिला वेगळ्या मार्गाने शिक्षा देऊ, नको महिपत तू नको चिडूस. महिपत मात्र खूप रागावलेला असतो आणि तो म्हणतो, तुला काय वाटलं नागराज शेठ माझा विचार बदलू शकतील का? मला या सगळ्यामध्ये नागराज शेठ मनवू शकतील? बिलकुल नाही. मला कुणी कुणी मनवू शकत नाही. काही झालं ना तरीसुद्धा या सगळ्यामध्ये मी आता तुला सोडणार नाही म्हणजे नाही. चिडलेला महिपत ना कुणाचंच ऐकायला तयार असतो आणि ना कुणाला काही हे करायला तयार असतो. प्रिया मात्र जीवाची भीक मागत असते, अण्णा शेठ मी झाली ना तर तुमची मदतच करेन, तुम्ही या सगळ्यामध्ये मला आता एकदा तर जिवंत ठेवा, जिवंत ठेवलं तर नक्कीच मी तुमची मदत करू शकेन. असं म्हटल्यावरती आता इकडे महिपत म्हणतो, तू माझी काय मदत केलीस ना ते मला कळलं. तुझ्यामुळे माझी मुलगी आज त्या जेलमधनं सुटता सुटता राहिले, समजतंय का तुला? तू आज जर काही माती नसती ना खाल्ली तर त्या मधुकर पाटलाची सही घेतली असती आणि सही घेऊन त्या मधुकर पाटलाला कधीचाच मी वरती पाठवला असता आणि माझ्या पोरीला बाहेर आणला असता. नाही नाही, तुला मी जीवाची भीक नाही देणार. इकडे तोपर्यंत सुभेदारांना आता मधुभाऊंना कधी एकदा घराबाहेर काढतोय असं झालेलं असताना अर्जुन म्हणतो, ठीक आहे, तुम्हाला प्रॉब्लेम आहे का या सगळ्याचा? यावरती पूर्णाजी म्हणते, मला काय वाटतं माहिती आहे का, म्हणजे ना मी माई आजीकडेच राहिले असते ना तर बरं झालं असतं, उगाचच मी इकडे आले आणि या सगळ्यामध्ये इकडे आता हे सगळं पाहायला मिळालंय. यावरती अर्जुन म्हणतो, ठीक आहे पूर्णाजी, तुला आता असं वाटतंय ना की तू इकडे आल्यामुळे तुला हे सगळं बघायला लागतंय, तू एक काम कर ना, तू आत्ताच्या आत्ता प्रतिमा आत्याकडे जाऊन राहा ना, जा, म्हणजे तुला हे सगळं पाहायला लागणार नाही. असं म्हटल्यावर ती सगळ्यांना राग येतो आणि अर्जुन काय बोलतोयस तू हे सगळं, असं म्हटल्यावरती मग आता इकडे अर्जुन सांगायला लागतो, प्रतिमा आत्या तू एक काम कर, पूर्णाजीला तुझ्या घरी घेऊन जा बरं. असं म्हटल्यावरती मग आता इकडे प्रतिमा युक्तीच करते. अर्जुन आणि प्रतिमा यांनी आता सुभेदारांना धडा शिकवायचं ठरवलेलंच असतं. प्रतिमा सांगायला लागते, अर्जुन अरे कसं आहे ना, मी खरंच पूर्णाईला घेऊन गेले असते पण नाही मी घेऊन जाऊ शकत रे. यावरती आता पूर्णाईला धक्का बसतो. पूर्णाई म्हणते, प्रतिमा अगं काय बोलतेस तू, म्हणजे आता मी काही तुझ्याकडे आले नसते, पण तू असं कसं म्हणू शकतेस की मला घेऊन जाणार नाही? यावरती प्रतिमा म्हणते, नाही हो पूर्णाई, म्हणजे मी तर नेलं असतं, पण रविराज पूर्णपणे तुमच्यावरती चिडलेत ना, आणि चिडलेले रविराज जर का या सगळ्यामध्ये आता म्हणाले की ती पूर्णाई म्हणजे तुझी जबाबदारी आहे, ती तुझी आई आहे, तू तिला इथे कशाला आणलंस? परक्या माणसांना इथे आणायचं कामच काय? असं जर का ते मला बोलले तर? ते असं बोलल्यावरती मी काय करू शकणार होते पूर्णाई? म्हणून मी तुम्हाला म्हटलं की तुम्हाला मी नेऊ शकत नाही. असं म्हटल्यावरती आता इकडे पूर्णाईच्या डोळ्यात पाणी येतं. म्हणजे आपली मुलगी आपल्याला घरी न्यायला नकार देते. आता हे सगळं ज्या वेळेला सायलीच्या बाबतीत ते लोक करत असतात तेव्हा त्या लोकांना अजिबात वाटत नसतं की आपण चुकतोय. पण ज्या वेळेला प्रतिमा हे सगळं बोलते त्यावेळेला मात्र आता स्वतःचा हे आठवतो. त्यावरती मग आता इकडे कल्पना म्हणायला लागते, अगं प्रतिमा असं काय बोलतेस? रविराज भाऊजी असे नाही आहेत. म्हणजे ज्या वेळेला त्यांना आता ही गोष्ट समजेल ना की पूर्णाईला इथे म्हणजे तुझ्याकडे यायचं आहे, तेव्हा ते कधीच त्याला नकार देणार नाहीत. ते रविराज भाऊजींचे संस्कारच नाही आहेत. त्यावरती आता इकडे प्रतिमा म्हणते, नाही नाही, म्हणजे तुम्ही म्हणताय ते सगळं मला पटतंय, तुमचं मला म्हणणंसुद्धा पटतंय, पण खरं सांगू का तर आत्ता ज्या गोष्टी घडल्यात ना, म्हणजे रिसेंटली जे सगळं झालं ना, त्यामुळे त्यांना आता या सगळ्यामध्ये शंका येणं साहजिकच आहे ना. ते म्हणतील मला की ती तुझी जबाबदारी आहे, तुझी आई आपल्या घरात कशी राहील? यावरती प्रताप म्हणतो, काय बोलतेस तू प्रतिमा, अगं रविराज कधीच असं म्हणणार नाहीत. रविराजांना नात्यांची आणि या सगळ्याची चाड आहे. कधीच रविराज अशा पद्धतीने पूर्णाजीचा अपमान करणार नाहीत. आपल्यामध्ये कितीही भांडणं असली तरीसुद्धा पूर्णाई तुझी आई आहे हे रविराजांना माहिती आहे आणि रविराज या सगळ्यामध्ये कधीही त्यांना दुखवणार नाहीत. यावरती मग प्रतिमा म्हणायला लागते, नाही नाही, ते मला जर का असं म्हटले की तुझी आई आहे, तुझी जबाबदारी आहे आणि त्यांच्याशी माझं काही पटत नाही आहे, त्यामुळे तिला इकडे आणण्याचा तुला अधिकारच नाही आहे, तुझी आई आहे, ती परकी आहे, परक्या माणसांना आपल्या घरात कसं काय तू आणलंस? आणि असं झालं ना तर माझ्या नजरेमध्ये रविराज हे खूप छोटे ठरतील आणि रविराजांना या सगळ्यामध्ये मी कधीच माफ करू शकणार नाही आणि हे मला ऐकायचंच नाही आहे, म्हणून मी तुम्हाला घेऊन चाललेली नाही आहे. असं म्हटल्यावरती त्यावेळेला मग आता प्रतापमध्येच म्हणतो, नाही ग प्रतिमा, हे मुळातच रविराजावरचे संस्कारच नाही आहेत ग. या सगळ्यामध्ये रविराज कधीही आपली मर्यादा ओलांडणार नाही आणि आपले संस्कार, माणुसकी हे कधीही विसरणार नाही. त्यावरती मग अर्जुन म्हणतो, जर का किल्लेदार ही माणुसकी, परंपरा, आपुलकी जपून ठेवत आहेत तर सुभेदारांना काय झालंय? सुभेदार का आपले सगळ्या मर्यादा विसरल्यात? आपल्या सुनेच्या वडिलांना सुभेदार का या घरात ठेवू शकत नाहीयेत? असं म्हणत पॉइंट टू पॉइंट अर्जुनने आता सगळे विषय मांडत बरोबर घरच्यांना चितपट केलेलं असतं आणि कुणाकडे काहीच बोलायला राहिलेलं नसतं. मान खाली घालून बसण्यापलीकडे सगळेजण काहीच विचार करत नसतात. अर्जुन आणि प्रतिमाने एका झटक्यात सगळ्यांचे डोळे असे काही उघडलेले असतात की आता अर्जुन सांगायला लागतो, मुळातच जर का सायली तिच्या वडिलांना या घरात आणायला मिळते तर ते परके म्हणजे सुभेदार सगळे माणुसकी विसरले. मुळातच माझ्या आईवडिलांनी मला हे संस्कारच दिले नाही आहेत आणि आज माझेच आईवडील माझे संस्कार विसरलेले आहेत मला दिलेले. त्यामुळे या सगळ्यामध्ये आता किल्लेदार ग्रेट ठरतील, कारण कितीही झालं ना तरीसुद्धा सिनियर आपली मर्यादा खरंच नाही विसरणार. आपल्यामध्ये कितीही भांडणं असली तरीसुद्धा सिनियर या सगळ्यामध्ये आपल्यामधले वाद कधीही वाढू देणार नाही. म्हणजे ज्या वेळेला आपल्यामधले वाद आहेत ते वाद जेव्हा विकोपाला पोहोचले होते त्यावेळेला सुद्धा आता सिनियरने आपल्याबद्दल कधीही वाईट विचार नसेल केला. आपल्यावरती कोणतंही संकट आलं ना तर तिसऱ्या माणसाच्या विरोधात सिनियर आपल्या बाजूने उभा राहील. मग किल्लेदारांना त्यांचे संस्कार लक्षात आहेत, पण सुभेदारांना मात्र आपले संस्कार लक्षात नाहीत. असं म्हटल्यावरती आता इकडे सायली सांगायला लागते, मधुभाऊ चला मी तुम्हाला रूममध्ये घेऊन जाते. यावरती आता इकडे प्रतिमा सांगायला लागते, हो पूर्णाई, जर का सायलीला तिच्या वडिलांना आज तुमची गरज आहे तर तुम्ही या सगळ्यामध्ये आज त्यांच्यावरती पाठ नाही फिरवू शकत. खरंच पूर्णाई, हे आपले संस्कार आहेत का? म्हणजे मला खात्री आहे की रविराज कधीच तुम्हाला नाकारणार सुद्धा नाहीत. रविराजांना कधीच तुमच्याबद्दल असे विचार येणार नाहीत. रविराज कधीही असं वागणार नाहीत. मला फक्त हे तुम्हाला सांगून द्यायचं होतं. आणि खरं सांगू का तर तुम्ही कधीही माझ्या घरी या, माझ्या घरचे दरवाजे हे तुमच्यासाठी कायम उघडे असणार आहेत. असं म्हणत प्रतिमाने सडेतोडपणे सगळ्या सुभेदारांना सायलीच्या बद्दल जे तुम्ही वागताय ते किती चुकीचं आहे आणि प्रत्यक्षात ज्या वेळेला तुमच्यावरती ही वेळ येईल तेव्हा किती त्रास होतो हे दाखवून दिल्यामुळे मग मात्र आता इकडे सगळेच सुभेदार मान खाली घालून उभे असतात. त्यावरती सायली म्हणते, याचा अर्थ मी असा समजू का की मी मधुभाऊंना इकडे ठेवू शकते म्हणून? असं म्हटल्यावरती मग आता इकडे अर्जुन म्हणतो, तुम्ही एक काम करा, तुम्ही या सगळ्यामध्ये आता मधुभाऊंना रूममध्ये घेऊन जा. असं म्हटल्यावरती मग आता अर्जुन सांगायला लागतो, कसं आहे, माझ्या आईवडिलांनी या सगळ्यामध्ये मला आता नेहमी एकच शिकवणूक दिली की कधीही भेदभाव करायचा नाही आणि माणुसकीने राहायचं. पण आज माझे आईवडील स्वतःच हे संस्कार विसरलेले आहेत. यावरती मग आता सायली म्हणायला लागते, अर्जुन सर जाऊ दे ना, तुम्ही या सगळ्यामध्ये आता पुन्हा पुन्हा तोच विचार करू नका, तुम्ही आता पुन्हा पुन्हा हा विषय वाढवू नका. असं म्हटल्यावरती अर्जुन सांगतो, विमल एक काम कर, आउट हाऊसची खोली तयार कर, मधुभाऊंना आउट हाऊसमध्ये ठेवूया. असं म्हणत तो आता विमलला मधुभाऊंना आउट हाऊसमध्ये ठेवायला सांगतो आणि निघता निघता तो या सगळ्यामध्ये चांगलंच सुनावतो, ते म्हणजे कल्पना आणि आता इकडे प्रतापला की माझे आईवडील माझ्यावरती केलेल्या संस्कारांना स्वतःच जर का विसरले असतील तर या सगळ्यामध्ये ते संस्कार करताना त्यांनी कोणत्या हेतूने केले होते किंवा ते संस्कार करताना मी ते संस्कार अंमलात आणावे नाही आणावे. त्यांना नक्की काय वाटत होतं मला खरंच कळत नाहीये. आज माझे आई वडिलांनी मला आता पूर्णपणे परकं करून टाकलेलं आहे. असं म्हटल्यावर ते पूर्णाजी हे सगळं ऐकत असते आणि पूर्णाजी म्हणते, मला आता हे काही ऐकवत नाहीये, मला माझ्या रूममध्ये जायचं आहे, मला या गोष्टी ऐकायच्याच नाही आहेत. असं म्हणत पूर्णाजी तिकडून पळ काढते. तिला आता कळलेलं असतं की आपण या सगळ्यामध्ये खूप मोठी चूक केलेली आहे. काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आपण आता वेड्यासारखं वागलोय आणि हे वेड्यासारखं वागणं तिला स्वतःलाच लाज वाटायला लागते आणि या सगळ्यामध्ये ती तिकडून निघून जाते. त्यानंतर विमल आता मधुभाऊंना घेऊन आउट हाऊसच्या दिशेने जाते. आउट हाऊसमध्ये त्यांची व्यवस्थित व्यवस्था केलेली असते. त्यानंतर मग आता सायली मधुभाऊंच्या गोळ्या वगैरे सगळं घेऊन येते आणि त्यानंतर मग आता सायली सांगायला लागते, मधुभाऊ हे घ्या, तुम्ही आता तुमच्या गोळ्या वगैरे घ्या आणि अजिबात कोणत्याही प्रकारची तुम्ही हलगर्जी करू नका. असं म्हटल्यावरती आता मधुभाऊ सांगता, साऊ बाळा मी खरं सांगू का आणि जावई बापू, तुम्ही माझ्यासाठी तुमच्या घरच्यांना नाराज करून खूप मोठी चुकी केलेली आहे. माझ्यासाठी घरच्यांना नाराज करू नका. म्हणजे कसं आहे, मी बापडा आहे, मी जाईन कुठेही राहीन. यावरती अर्जुन आता सांगायला लागतो, हे बघा मधुभाऊ, तुम्ही सायलीचे वडील आहात आणि तुम्ही कुठेही जायचं नाहीये आणि आपल्या माणसांचा राग फार काळ टिकत नाहीये. जोपर्यंत तुमच्या जीवाचा धोका काही टळत नाही तोपर्यंत तुम्ही इथून कुठेही जायचं नाही. सायली सांगते, हो मधुभाऊ, तुम्ही या ठिकाणावरून कुठे कुठे जायचं नाहीये, माझी शपथ आहे तुम्हाला, जोपर्यंत हा धोका टळत नाहीये ना तोपर्यंत, आणि घरच्यांचं तुम्ही काही वाटून घेऊ नका. यावरती अर्जुन म्हणतो, हे बघा मधुभाऊ, तुम्ही व्यवस्थित जोपर्यंत इथे सुखरूप आहात ना तोपर्यंत आम्हाला टेन्शन नाहीये आणि मुळातच हे तुमच्या मुलीचं आणि जावयाचं सुद्धा घर आहे, त्यामुळे तुम्ही इथून कुठेही जायचं नाही. असं म्हणत मधुभाऊंना आता दोघंजणं कम्फर्टेबल करतात, जेणेकरून मधुभाऊंना ऑकवर्ड वाटू नये किंवा मधुभाऊंना या सगळ्यामध्ये आता उगाच त्रास होऊ नये. मग मधुभाऊ आपल्या आउट हाऊसमध्ये आता राहायला लागतात. इथेच खूप मोठ्या आता संकटाची किंवा इथे खूप मोठ्या आता गुपित फुटण्याची सुरुवात होणार असते. ज्या वेळेला मग आता सायली आपल्या रूममध्ये येते, सायली रूममध्ये आल्यावरती सांगते, पण आता इकडे मधुभाऊ आहेत तर तिकडे महिपत शिकरे काही कारस्थान नाही करणार. यावरती अर्जुन म्हणतो, कसं आहे ते जोपर्यंत आपल्या इथे आहेत ना तोपर्यंत त्यांच्या जीवाला कसला कसला धोका नाहीये. सायली म्हणते, पण जर महिपतला समजलं की मधुभाऊ इकडे आहेत आणि त्याने आपल्या घरावरती अटॅक केला तर मी मधुभाऊंना इकडे आणून आपल्या घरच्यांवरती संकट तर नाही ना ओढवलं. अर्जुन म्हणतो, काहीच काळजी करू नका, असं काही होणार नाही. आता सायलीच्या मनात एक वेगळी चुकरूक लागते की मधुभाऊ इकडे आल्यामुळे आता इकडच्या फॅमिलीवरती संकट तर नाही ना येणार, आणि सायली त्याच विचारात असते. तोपर्यंत इकडे सगळे सुभेदार किल्लेदारांच्या घरी येतात आणि आता प्रतिमाला सांगतात, खरं तर आम्ही तुझी परवानगी मागण्यासाठी इथे आलेलो आहोत. यावरती प्रतिमा म्हणते, परवानगी?
पूर्णाई, कसली परवानगी? यावरती आता इकडे सांगायला लागते पूर्णाई, हे बघ, आम्ही या सगळ्यामध्ये आता प्रियाचा हात मागण्यासाठी आलोय. त्यावरती आता मात्र जबरदस्त धक्का बसतो ते म्हणजे प्रतिमाला. प्रतिमा म्हणते, काय बोलताय पूर्णाई तुम्ही? यावरती पूर्णाई सांगायला लागते, हो, आम्ही न अश्विनसाठी तन्वीचा हात मागायला आलोय. सगळं सगळं आता क्लिअर झालेलं असतं. जी गोष्ट लपवण्याचा प्रिया इतके दिवस प्रयत्न करत असते ती समोर आलेली आहे. आता प्रतिमा या सगळ्यामध्ये काय उत्तर देणार हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.